उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन सगळ्यांनाच फार कंटाळा येतो. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची मौसूद अशी आंबोळी, तीही बटाट्याच्या भाजीसोबत आणि आंबटगोड चटणीसोबत. कोणतीही जास्त अशी पूर्वतयारी न करता सुद्धा आपण या उपवासाच्या आंबोळ्या अगदी झटकीपट बनवू शकतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये. तर जास्त वेळ न घालवता आपण पाहणार आहोत उपवासाची आंबोळी कशी बनवायची ते. तर यासाठी साहित्य पाहूया काय काय लागणार आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी अशी मोठी वाटी भरून वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, ज्याला भगरसुद्धा म्हणतात. तर आपल्याला एक मोठी वाटी भरून घ्यायचे आहेत. कप मेजरमेंटनी पाहिले तर हे एक कप एवढे तांदूळ आहेत, म्हणजेच दोनशे ग्रॅम एवढे हे वरईचे तांदूळ आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर आपण याला भिजत घालणार आहोत. तर पहिल्यांदा मी दोन वेळा पाणी चेंज करून याला धुवून घेतलेलं आहे, त्यामुळे याच्यातली घाण असेल, काही कचरा असेल तर तो निघून जातो आणि तांदूळ स्वच्छ होतात. आता यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे. आपल्याला तांदूळ भिजत घालायचे आहेत, तेही चार ते पाच तासांसाठी. तर आता यामध्ये अर्धी वाटी एवढा साबुदाणा घालूया. साबुदाणा घातला तर आंबोळ्या छान होतात, मौसूद होतात आणि त्या आंबोळ्या अजिबातसुद्धा काढताना तुटत नाहीत. त्यासाठी आपण दोन ते तीन टेबल टेबलस्पून म्हणजेच अर्धी वाटी एवढा आपण साबुदाणा यामध्ये घातलेला आहे. आता हे मिश्रण आपण झाकून ठेवूया आणि याला पाच ते सहा तास भिजवून घेऊया. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही चार तास फक्त भिजवले तरीसुद्धा चालू शकते. आता पहा, पाच ते सहा तास झालेले आहेत आणि यामधला साबुदाणा आणि हे वरईचे तांदूळ चांगले भिजलेले आहेत. आता हे जे वरचं जास्तीचं पाणी आपल्याला दिसत आहे ते आपण एका पेल्यामध्ये काढून घेऊया आणि हे पाणी आपण नंतर परत आंबोळीचं पीठ आहे ते थोडंसं पातळ करण्यासाठी वापरणार आहोत. तर आता हे आपल्याला मिश्रण पूर्णपणे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे वरईचे तांदूळ छान भिजल्यानंतर एकदम पेस्टसारखे वाटून घ्यायचे आहेत. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेत आहे आणि याला छानपैकी असं वाटून घेत आहे. तर पहा, अशा प्रकारे एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची, अजिबातसुद्धा यामध्ये जाडसर कण राहणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हे वरईचे तांदूळ आणि साबुदाणा भिजलेला वाटून घ्यायचा आहे. तर आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण काढल्यानंतर जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्येच मी काढून ठेवलेलं पेल्यामधलं पाणी घालणार आहे आणि आता हे संपूर्ण पाणी मी यामध्ये मिक्स करत आहे. तर आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी पातळ ठेवायची आहे, ज्याप्रमाणे आपण इतर वेळेला साध्या तांदळाच्या पिठाचे आंबोळ्या जशा घालतो त्याच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला या पिठाची ठेवायची आहे. तर हे बॅटर आपलं आता आंबोळीसाठी तयार झालेलं आहे आणि आपण यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालूया. आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे आंबोळीसाठी आपलं पीठ आता तयार झालेलं आहे, म्हणजेच हे आपलं आंबोळीचं बॅटर आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आंबोळीचं बॅटर तर तयार झालं आहे आणि आपण आता या आंबोळीसोबत खाण्यासाठी मस्त अशी चटकदार आंबट गोड चवीची चटणी बनवणार आहोत आणि त्याचसोबत आपण उपवासाची बटाट्याची भाजीसुद्धा बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण अर्धी वाटी एवढं ओला नारळ घ्यायचा आहे. तर मी खवणलेला नारळ वापरत आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी एवढं दाण्याचं कूट मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला फक्त नारळाची चटणी बनवायची असेल तर तुम्ही कूट नाही घातलं शेंगदाण्याचं तरीही चालेल. आता यामध्ये तिखटपणासाठी दोन मिरच्या घालायच्या आहेत आणि चवीसाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण आता थोडीशी साखरसुद्धा घालूया. तर एक चमचाभर साखर यामध्ये घालायची. आता यामध्ये आपण घालूया दही. तर दही आपल्याला आंबट गोड चव येण्यासाठी घालायचं आहे. तर दोन चमचे एवढं दही घातलेलं आहे. दही शक्यतो फ्रेशच वापरायचं, म्हणजे चटणी जास्त काळासाठी चांगली टिकून राहते. तर आता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून ही चटणी एकसारखी अशी वाटून घेऊया. तर पहा, आपली चटणी वाटून झालेली आहे. या प्रकारे छान अशी चटणी वाटून झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर या चटणीसाठी तुम्ही जिऱ्याची फोडणीसुद्धा करू शकता, म्हणजेच तुपावरती जिरे घालायचे आहेत आणि ती फोडणी आपण आपल्या चटणीवर घालू शकतो. तर मी काही फोडणी घातलेली नाही आहे. आता आपण तयार करणार आहोत उपवासाची बटाट्याची भाजी. त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. त्यावरती दोन मिरच्यांचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत. तर मी इथे मध्यम आकाराचे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्यासाठीच आपण हे सर्व साहित्य फोडणीमध्ये घालत आहोत. तर आपल्याला आता बटाट्याची उपवासाची भाजी करायची आहे. तर हे उकडलेले बटाटे आता आपण फोडणीवरती मिक्स करूया. आता बटाटे छान परतून घेऊया आपण फोडणीमध्ये आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आता दाण्याचं कूट. तर आपण या ठिकाणी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. दोन चमचे आपण यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य आता एकदा आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे या भाजीला थोडासा थिकनेस येतो. तर पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अर्धा चमचा साखरसुद्धा घालू शकता. तर आता झाकण ठेवून आपण दोन मिनटासाठी ही भाजी छान शिजवून घेऊया. तर दोन मिनटं झालेली आहेत आणि भाजीसुद्धा छान अशी शिजलेली आहे आणि सर्व जिन्नस एकसारखे मिक्स झालेले आहेत. आता आपण यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. दोन ते तीन टेबलस्पून एवढा आपण ओला नारळ यामध्ये मिक्स करायचा आहे. तर पहा, आपली भाजी ही तयार झालेली आहे.
आणि आता आपण आंबोळ्या करणार आहोत. तर भाजी आपण बाजूला ठेवून देऊया आणि आंबोळीसाठी आपण आंबोळीचा जो तवा असतो किंवा आपण याला घावणाचा तवासुद्धा म्हणू शकतो, कोकणामध्ये याला बिडं म्हणतात. तर या याला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं तापवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा हा आंबोळीचा तवा तापल्यानंतर हे मिश्रण आपण पेल्याने घालणार आहोत. तर पहिल्यांदा तळातून हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याचप्रमाणे पहिल्यांदा तव्याच्या कडेपासून ही आंबोळी घालायला सुरुवात करायची आणि नंतर आपण सेंटरला म्हणजे मध्यभागी घालत यायचं आहे. तर अशा प्रकारे घातल्यामुळे आंबोळी ही मधल्या बाजूला लवकर शेकली जात नाही, ती कडेपासून व्यवस्थित अशी एकसारखी शेकली जाते, कारण मध्यभागी हा आपला तवा जास्त तापलेला असतो, त्यामुळे सुरुवातीलाच मध्यभागी आपण असं बॅटर घालायचं नाही, तर कडेनी ओतत यायचं, म्हणजे आंबोळी एकसारखी अशी सर्व बाजूनी भाजली जाते. आता एक मिनिटभर झाकण ठेवलं की तर ही सगळ्या बाजूनी अशी आंबोळी सुटायला सुरुवात होते, तुम्ही पाहू शकताय. तर लगेचच उलटवायची घाई करायची नाही, झाकण काढल्यानंतर एक मिनिटभर याला मीडियम गॅस ठेवून सर्व बाजूनी छान भाजू द्यायची आहे आणि उलटण्याने सोडवून घ्यायची आहे. तर ही आपली पहिलीच आंबोळी आहे. पहिली आंबोळी फाटण्याची शक्यता असते. कितीही आपण जरी आंबोळी घालण्यामध्ये एक्सपर्ट असलो तरी जेव्हा पहिल्यांदा आपण आंबोळीचा तवा तापवून घेतो तेव्हा शक्यतो पहिली आंबोळी आपली तुटण्याची शक्यता जास्त असते. तर आता स-, कडेने आपण आंबोळी सोडवून घेतलेली आहे. आपण आता याला उलटवून घेऊया. आता आंबोळी उलटवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने जास्त वेळ शेकण्याची गरज नसते, तर अगदी टाकल्यानंतर पाच ते दहा सेकंदामध्ये आपण याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आंबोळी मऊसूद राहते, ती जास्त कडक होत नाही. तर पहा आपल्या आंबोळीला रंग किती छान आलेला आहे. आता काढून घेऊया. तर ही पहिलीच आंबोळी असल्यामुळे थोडीशी कडेनी ती तुटल्यासारखी दिसत आहे. तर या प्रकारे आंबोळीची घडी घालून आपण ठेवायची आहे, म्हणजे सगळ्या आंबोळ्या अशाच आपण करून घेणार आहोत आणि घड्या घालून ठेवणार आहोत. घडी घातलेली आंबोळी छान अशी मऊसूद राहते, जास्त वेळासाठी ती मऊसूद राहते. तर परत एकदा आपण जेव्हा आंबोळी घालणार आहोत तेव्हा बॅटर पूर्ण तळातून हलवून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे आधी तव्याच्या कडेला आंबोळी घालायची आणि नंतर आपण मध्यभागी हे बॅटर घालायचं आहे आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर याला आपण अर्धा मिनिट तरी छान असं भाजू द्यायचं आहे. अर्धा मिनिट झाला की आपण याचं झाकण काढून घ्यायचं आणि लगेचच या आंबोळीला उलटवायचं नाही, त्याला थोडा वेळ तरी शेकू द्यायचं आहे. फक्त आपण आंबोळी सोडवून घेत आहोत कडेनी. अशा प्रकारे ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे फक्त कडेची बाजू आपण उलटण्याने सोडवून घ्यायची आणि आणखी अर्धा मिनिट तरी आपल्याला मीडियम गॅसवर आंबोळी अशीच राहू द्यायची आहे, कारण आंबोळी पचण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि जर आपण घाई केली उलटवायची तर आंबोळी तुटण्याची शक्यता असते. तर पहा छान अशी आपली आंबोळी निघून आलेली आहे. आता आपण फक्त उलटवून याला दुसऱ्या बाजूनी छान शेकून घेऊया.
तर पहा, जाळीदार अशी मौसूद आंबोळी आपली तयार झालेली आहे. आंबोळीला जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि चवीला आणि टेक्स्चरला सुद्धा आपली आंबोळी खूप छान झालेली आहे. आता दुसरी आंबोळी आपली तयार आहे, काढून घेऊया. आणि या प्रकारे प्लेटमध्ये आपण आता याला घडी घालून ठेवून द्यायचं आहे. आणि याच प्रकारे मी पुढच्या आंबोळ्यासुद्धा करून घेणार आहे. तर प्रत्येक वेळी आंबोळी करताना आपल्याला थोडंसं ब्रशनी तेल लावायचं आहे. तर आपण इतर वेळी आंबोळी करताना कांद्याने तेल लावतो, पण आज आपण उपवासाच्या आंबोळ्या करत आहोत, त्यासाठी मी अगदी उपवासाचं तेल म्हणजे शेंगदाणा तेल वापरत आहे आणि ते सुद्धा ब्रशने अगदी थोडंसं आपण याला लावून घेणार आहोत. आणि एक एक करून अशा प्रकारे आपण आता पुढच्या आंबोळ्या करून घेणार आहोत. तर आंबोळी करणं अतिशय सोपं आहे, हात बसायला थोडा वेळ लागतो, पण एकदा का आपल्याला याची सवय झाली तर आपण पटापट आंबोळ्या बनवू शकतो. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही साईडनी अशा प्रकारे ब्रशनी आंबोळीला तेल लावू शकता. आणि ही पहा आपली तिसरी आंबोळीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे, छान अशी जाळी पडलेली आहे. आणि जेव्हा मध्यभागी आपल्याला तांबूस रंग यायला लागला असं दिसतं त्याचवेळी आपण आंबोळी ही साईडनी सोडवून घ्यायची आणि पटकन उलटवून घ्यायची, म्हणजे आंबोळी कुठल्याही बाजूनी तुटत नाही आणि एकसारखी अशी छान आपली गोलाकार आकारामध्ये अशी आंबोळी तयार होते, निघते. आणि शक्यतो आंबोळ्या ह्या गरम गरमच सर्व करायच्या, गरम गरम चवीला अतिशय सुंदर लागतात, कारण वरईचे तांदूळ आपण यामध्ये वापरलेले आहेत आणि जेव्हा ही आंबोळी थंड होते तेव्हा थोडीशी चिवट येण्याची शक्यता असते, त्यामुळे ज्यावेळी आपल्याला या आंबोळ्या करून खायच्या आहेत त्याचवेळी आपण गरमागरम करून या सर्व करायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी उरलेल्या आंबोळ्यासुद्धा आता करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी उरलेल्या आंबोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत आणि आपण आता आपल्या उपवासाच्या बटाट्याच्या भाजीसोबत आणि चटणीसोबत सर्व करूया आपली गरमागरम अशी उपवासाची आंबोळी. तर पहा किती मऊसूद अशा झालेल्या आहेत, छान अशा आहेत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील अशा या आंबोळ्या झालेल्या असतात. तर आपण बटाट्याच्या भाजीसोबत आणि आंबट गोड अशा उपवासाच्या चटणीसोबत सर्व करूया आपली उपवासाची वरईची छान अशी मौसूद आंबोळी. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन खरंच तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही वेगळी अशी हटके रेसिपी आहे जी की सर्वांनाच खूप आवडेल. तुम्ही एकदा जरूर ट्राय करा उपवासाची वरईच्या तांदळाची अशी मौसूद आंबोळी आणि त्याचसोबत चटणी आणि बटाट्याची भाजी. हा एक पोटभरीचा मेनूसुद्धा आहे. एवढा पदार्थ बनवल्यानंतर तुम्हाला दुसरं काही बनवण्याची गरजच पडणार नाही. दोन आंबोळ्या खाल्ल्या तरीसुद्धा पोट भरून जातं. तर या प्रकारे ही रेसिपी थोडीशी हटके होती, वेगळी होती, तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर मला सांगा. आवडल्यास रेसिपी जरूर ट्रायसुद्धा करा.
आणि मित्रमैत्रिणींमध्ये जरूर या रेसिपीला शेअरसुद्धा करा. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Bye bye.